नमस्कार मित्रांनो, मी Sagar Khule. तर आज एक सुंदर गोष्ट तुम्हाला सांगतो. एक मुलगा होता. मुल मुलाचे जे वडील होते ते खूप मद्यपान करायचे आणि मद्यपानातच त्यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य गमावलं. काही कुटुंबाला पुढे नेलं नाही, कुटुंबाची प्रगती केली नाही आणि सर्व काही दारूपायी घालवले. तर मुलाने त्यांच्या चढत्या वयामध्ये हे सर्व काही बघितलं आणि त्याने एक मनात विच एक विचार, एक प्रण घेतला की दारू ह्या गोष्टीला हात लावायचा नाही, त्याच्यापासून लांब राहायचे. आणि आणि त्यानंतर तो एका इव्हेंटला गेला होता. तिथं प्रत्येकजण त्याला एकच प्रश्न विचारत होता की भाई, तू ड्रिंक का घेत नाही, कारण काय? एकदा आयुष्यात एकदा ड्रिंक कर, ट्राय कर, आमच्यासाठी ट्राय कर. पण नाही मित्रांनो, त्यांनी सर्वांचं ऐकलं, एका कानाने ऐकलं, दुसऱ्या कानाने सोडून दिलं आणि तो त्याच्या विचारावरती ठाम राहिला. तर काय वाटतं तुम्हाला मित्रांनो, त्यांनी बरोबर केलं का चुकीचं केलं? माझ्या मते तर त्यांनी बरोबर केलं, कारण की मी बघितलंय की प्र खूप सारी कुटुंब ही दारूपायी वाया गेली. आणि एवढंच मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. तुमचे विचार कमेंटमध्ये कळवा, याबद्दल काय वाटतं तुम्हाला. चलो बाय.